नमस्कार, मी पल्लवी. आज आपण मेथीची चविष्ट अशी भाजी तयार करूया. दोन जुड्या कोथिंबीर याप्रमाणे बारीक चिरून घेतली आहे. चार जुड्या मेथी याप्रमाणे चिरून घेतली आहेत. या चिरलेल्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवून यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. तेल चांगले तापल्यावर एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी आता चांगली तडतडली आहे. यामध्ये एक चमचाभर बडीशेप, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग पावडर, अर्धा चमचा हळद आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. फोडणीमध्ये लसूण चांगली तळून घेतल्यावर या चिरलेल्या पालेभाज्या घालायच्या आहेत. एक ते दोन मिनिटे ही भाजी चांगली परतून घेऊया. आता दोन मिनिटे झाली आहेत. ही भाजी चांगली परतून घेतली. आता यामध्ये एक तांब्याभर पाणी घातलं आहे. एक मोठा चमचा आमचूर पावडर, दोन मोठे चमचे मसाला पावडर, चवीप्रमाणे गूळ घालते. दोन ते तीन चमचे तिखट घालते. चवीप्रमाणे मोठे मीठ घालते. तिखट, मीठ आणि गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता या कढईवर झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजवून घेऊया. आपण ही भाजी चांगली परतून घेतल्यामुळे भाजी लवकर शिजेल. आता या पालेभाज्या चांगल्या शिजल्या आहेत. एक वाटीभर बेसन घातले आहे. चांगले ढवळूया. आवश्यकता असेल तर पाणी घाला. ही भाजी चांगली शिजवून आपण गॅस बंद करूया. आता आपली मेथी कोथिंबिरीची भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.